आकाशवाणी मुंबई, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठी 5 फेब्रुवारीला मतदान, मतमोजणी 7 फेब्रुवारीला. महानगरपालिका निवडणुकांसाठीचा प्रचार संपला. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्व राजकीय पक्षांचे जोरदार प्रयत्न. मुंबईच्या महापौराच्या संदर्भात जात धर्माचे उल्लेख झाल्याप्रकरणी पुरावे मिळाल्यावर कारवाई करू, अशी राज्य निवडणूक आयोगाची भूमिका. आणि 10 मिनिटात वस्तू घरपोच देण्याची सुविधा बहुतांश डिलिव्हरी कंपन्या लवकरच बंद करणार. राज्यातल्या 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठी 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून 7 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होईल, अशी घोषणा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज मुंबईत वार्ताहर परिषदेत केली. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, लातूर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 12 जिल्हा परिषदांच्या आणि त्या जिल्ह्यांमधल्या पंचायत समितीच्या निवडणुका आयोगानं आज जाहीर केल्या.
12 जिल्हा परिषदमध्ये एकूण 731 निवडणूक विभाग आहेत, म्हणजे 731 जिल्हा परिषद सदस्य निवडून द्यायचे आहेत. त्यामध्ये महिलांसाठी 369 जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी 83 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 25 जागा आहेत आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी 191 जागा आहेत. ज्या पंचायत समिती जागांसाठी ही निवडणूक आहे त्या एकूण पंचायत समिती आहे 125 आणि एकूण जागा म्हणजे एकूण पंचायत समिती सदस्य 1462 निवडून द्यायचे आहेत, ज्यामध्ये महिलांसाठी 731 जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी 166 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 38 जागा आहेत, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 342 जागा आहेत.
या निवडणुकांसाठी 16 जानेवारीपासून अर्ज भरायला सुरुवात होईल आणि 21 जानेवारीपर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरता येतील. 22 जानेवारीला अर्जांची छाननी होईल आणि 27 जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेता येतील. याच दिवशी अंतिम उमेदवारांची यादी जाहीर होईल आणि मतदान चिन्ह वाटप होईल. 3 तारखेला मध्यरात्रीपर्यंत उमेदवारांना प्रचार करता येईल आणि 5 फेब्रुवारीला सकाळी 7:30 ते 5:30 दरम्यान मतदान होईल. प्रत्येक मतदाराला जिल्हा परिषदेसाठी एक आणि पंचायत समितीच्या गणासाठी एक अशी 2 मतं द्यावी लागतील. या निवडणुकीतल्या प्रचार खर्चाविषयी राज्य निवडणूक आयुक्त म्हणाले,
ज्या जिल्हा परिषदमध्ये 71 ते 75 निवडणूक विभाग आहे त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी 9 लाख, पंचायत समितीसाठी 6 लाख. ज्या जिल्हा परिषदमध्ये 61 ते 70 निवडणूक विभाग आहे त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी 7.5 लाख, पंचायत समितीसाठी 5.25 लाख. ज्या जिल्हा परिषदमध्ये 50 ते 60 निवडणूक विभाग आहे त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी 6 लाख आणि पंचायत समितीसाठी 4.5 लाख अशा प्रकारे निवडणूक खर्चाची मर्यादा आहे.
या निवडणुकीत ईव्हीएमचा वापर होणार असून विधानसभेच्या मतदार यादीत 1 जुलै 2025 रोजी नाव असलेल्या मतदारांना या निवडणुकीत मतदान करता येईल. मताधिकार या मोबाईल ॲपवरून मतदारांना त्यांचं नाव मतदार यादीत शोधता येईल. या निवडणुकांमध्ये 2 कोटी 9 लाख मतदार असतील आणि त्यांच्यासाठी 25,482 मतदान केंद्र कार्यरत असतील. यासाठी 1,28,000 अधिकारी आणि कर्मचारी काम करतील, असं निवडणूक आयोगानं सांगितलं. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकांसाठीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या. एकंदर 29 महानगरपालिकांमधल्या 893 प्रभागांमधल्या 2869 नगरसेवक पदांसाठी परवा मतदान होणार आहे. यासाठी एकंदर 15,931 उमेदवार रिंगणात आहेत. सकाळी 7:30 ते 5:30 वाजेपर्यंत हे मतदान होईल. प्रचाराचा अखेरचा दिवस असल्यानं आज सर्व राजकीय पक्षांनी जोरदार प्रचार केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात रोड शो केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत, तर अजित पवार यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये रोड शो केला. राज ठाकरे यांनीही आज पुण्यात प्रचार केला. शिवसेनेच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आज पुण्यात वार्ताहर परिषद घेऊन निवडणूक प्रक्रियेतल्या अनियमिततेवर ताशेरे ओढले. ठाणे जिल्ह्यातल्या ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, उल्हासनगर, मीरा भाईंदर आणि भिवंडी निजामपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी विविध पक्षाच्या उमेदवारांनी प्रचार फेऱ्या काढल्या. तसंच ठाणे पोलिसांनी पथसंचलन करत नागरिकांना निर्भयपणे मतदान करण्याचं आवाहन केलं. जालना महानगरपालिकेत उमेदवारांनी प्रचार फेऱ्या काढल्या, तसंच मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. सांगली महानगरपालिकेत भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी पदयात्रा काढली. चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी आज काँग्रेसनं विविध प्रभागात रोड शो केले. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर जोरदार टीकास्त्र सोडलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या AIR news.
जागरूक राहू, मत जाऊ नये वाया, करू सारे बळकट लोकशाहीचा पाया. मत आपले अनमोल, जागवू लोकशाहीचे भान, वाढवूया आपल्या शहरा शहरांची शान. कर मतदान सांगतया संविधान.
मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026.
वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत.
करा मतदान, सांगतंय संविधान.
राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र.
मुंबईच्या महापौराच्या संदर्भात जात धर्माचे उल्लेख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध राजकीय पक्षांनी केले आहेत. या प्रकरणी पुरावे मिळाल्यावर संबंधितांना नोटीस पाठवू, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज दिली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधातल्या तक्रारी प्रकरणी महानगरपालिका आयुक्तांकडून अतिरिक्त व्हिडिओज मागवले आहेत. तसंच निवडणूक निरीक्षक इक्बाल सिंग चहल यांच्याकडून अहवाल मागवला आहे, असं त्यांनी सांगितलं. या निवडणुकीत आचारसंहिता भंगाच्या 341 तक्रारी दाखल झाल्या आहेत. त्यापैकी 280 तक्रारींवर कारवाई पूर्ण झाल्याचं वाघमारे म्हणाले.
राज्यात महानगरपालिका निवडणुका होत आहेत. या अनुषंगानं प्रत्येक सजग आणि सुजाण नागरिकानं येत्या 15 तारखेला आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि योग्य उमेदवाराला निवडून द्यावं, असं आवाहन अभिनेता सारंग साठे यांनी केलं आहे.
नमस्कार मुंबईकरांनो, यंदा 15 जानेवारीला मुंबईच्या बीएमसी इलेक्शनसाठी मतदान होणार आहे. आपले जे दैनंदिन प्रश्न असतात म्हणजे पाणी, हवा, रस्ते, त्याच्यानंतर तुमचं पब्लिक ट्रान्सपोर्ट, या सगळ्याला म्युनिसिपालिटी जबाबदार असते आणि ते आपले हे प्रश्न सोडवत असते. आपल्याला ही संधी अनेक दिवसात मिळाली नाहीये, त्यामुळे ही गमावून चालणार नाही. मतदान जे आहे ते सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 ह्या वेळात होणार आहे. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की ह्या वेळेस नक्की जाऊन मतदान करा.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपानं 75 जणांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. निवडणुकीत पक्षाशी बंडखोरी करून निवडणूक लढवणाऱ्या तसंच उमेदवारी न मिळाल्यानं अन्य पक्षांकडून उमेदवारी मिळवून निवडणूक रिंगणात उतरलेल्यांचा यात समावेश आहे. यात नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते कमलेश बोडके, सतीश सोनवणे यांच्यासह काही माजी नगरसेवकांचाही समावेश आहे. 10 मिनिटात वस्तू घरपोच देण्याची सुविधा बहुतांश कंपन्या लवकरच बंद करणार आहेत. यामुळे या वस्तू घरपोच पोहोचवणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेची निश्चिती होईल आणि त्यांना कामासाठी पोषक वातावरण मिळेल. या संदर्भात ब्लिंकिट, झेप्टो, झोमॅटो आणि स्विगी यासारख्या कंपन्यांच्या प्रतिनिधींची सरकारनं बैठक घेतली आणि जलद वस्तू पोहोचवण्याच्या संदर्भात काळजी व्यक्त केली होती. ब्लिंकिटनं त्यांच्या जाहिरातींमधून 10 मिनिटात डिलिव्हरीचं आश्वासन काढून टाकलं आहे. येत्या काही दिवसात इतरही कंपन्या याची अंमलबजावणी करण्याची शक्यता आहे. पीएफआरडीए अर्थात निवृत्ती वेतन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणानं एनपीएस अर्थात राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेच्या खात्यातून काढता येणाऱ्या रकमेसंदर्भात मार्गदर्शक तत्व आणि नियम तयार करण्यासाठी एका उच्चस्तरीय समितीची स्थापना केली आहे. ही कार्यवाही पीएफआरडीएच्या कायद्यातल्या तरतुदींशी सुसंगत असल्याचं अर्थ मंत्रालयानं म्हटलं आहे. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांचं निवृत्ती वेतन अधिक सुरक्षित करणं हा आहे. या 15 सदस्यीय समितीच्या अध्यक्षपदी Insolvency and Bankruptcy Board of इंडियाचे माजी अध्यक्ष डॉक्टर MS Sahu असतील. या समितीत विधी, वित्त, विमा, भांडवली बाजार आणि शिक्षण यांच्यासह विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांचा समावेश आहे. भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलेल्या व्यक्तींना मोठी नुकसान भरपाई द्यायला लावू, असा इशारा सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारांना दिला आहे. गेल्या 5 वर्षात भटक्या प्राण्यांच्या संदर्भात दिलेल्या दिशानिर्देशांची योग्य अंमलबजावणी झाली नसल्याबद्दल न्यायालयानं नाराजी व्यक्त केली. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज नवी मुंबईत DY Patil स्टेडियमवर मुंबई इंडियन्सचा सामना गुजरात जायंट्स बरोबर होत आहे. मुंबई इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्यातल्या 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठी 5 फेब्रुवारीला मतदान, मतमोजणी 7 फेब्रुवारी रोजी. महानगरपालिका निवडणुकांसाठीचा प्रचार संपला. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्व राजकीय पक्षांचे जोरदार प्रयत्न. मुंबईच्या महापौराच्या संदर्भात जात धर्माचे उल्लेख झाल्याप्रकरणी पुरावे मिळाल्यावर कारवाई करू, अशी राज्य निवडणूक आयोगाची भूमिका. आणि 10 मिनिटात वस्तू घरपोच देण्याची सुविधा बहुतांश डिलिव्हरी कंपन्या लवकरच बंद करणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.